प्रभाग क्रमांक सात याची एकूण लोकसंख्या जर पाहिली तर ही लोकसंख्या छत्तीस हजार तीनशे एकोणपन्नास एवढी आहे. यापैकी अनुसूचित जातींची लोकसंख्या ही पाच हजार आठशे सदतीस एवढी आहे. अनुसूचित जनजातींची लोकसंख्या एक हजार एकशे बासष्ट एवढी आहे. आणि या प्रभागाची व्याप्ती ऐरोली सेक्टर आठ ए, रबाडा गावठाण, गोठवली गावठाण, तळवली गावठाण भाग, नवसील कॉलनी, तळवली नाका, गोल्डन नगर, नवसील नाका, दत्तनगर, अर्जुनवाडी, घनसोली गावठाण भाग, घनसोली नाका भाग, घनसोली सेक्टर अठरा भाग, सेक्टर एकोणीस, सेक्टर वीस, सेक्टर एकवीस, सेक्टर तेवीस, सेक्टर चोवीस, सेक्टर पंचवीस, सेक्टर सव्वीस, सेक्टर सत्तावीस, सेक्टर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हा सगळा भाग प्रभाग क्रमांक सातमध्ये येतोय. आणि प्रभाग क्रमांक सात यांचं आरक्षण जर पाहिलं तर सात अ हा अनुसूचित जातीसाठी आहे, सात ब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आहे, सात क हा सर्वसाधारण महिलांसाठी आहे आणि सात ड हा सर्वसाधारण यांच्यासाठी आहे.